नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या Marathi solutions या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण माहिती घेणार आहोत केंद्र सरकारच्या नव्या योजनेबद्दल. तर ती योजना पंतप्रधान धन-धान्य कृषी योजना आहे, जिला नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. तर योजना नेमकी काय आहे जाणून घेणार आहोत. तर ही योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक नवा दिलासा असणारी आहे आणि धान्य आणि इतर कृषी उत्पादनांची योग्य हमीभावाने खरेदी करण्यासाठी सरकार आता नवीन तंत्रज्ञान व बाजार सुविधा उपलब्ध करून देणार आहे. तसेच शेतकऱ्यांना मिळणार आहे थेट आर्थिक मदत आणि कर्ज सवलतीसह उत्पन्ना उत्पन्नाचा विमा संरक्षण. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारचा लाभ घेणं भेटणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला शेतमाल विक्रीसाठी नवीन बाजारपेठा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच थेट खात्यात तुम्हाला आर्थिक सहाय्य मिळणार आहे. तसेच खत, बियाणे, सिंचन यावर उत अनुदान मिळणार आहे. कर्ज माफीत प्राधान्य मिळले जाईल. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीमध्ये तुम्हाला मदतही या ठिकाणी दिली जाणार आहे. तर तर आता जाणून घेणार आहोत, माननीय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट केलेली आहे. तर दोन हजार पंचवीस सव्वीसपासून सुरू होणाऱ्या आणि देशातील शंभर जिल्ह्यांमध्ये सहा वर्ष राबवण्यात येणाऱ्या पंतप्रधान धन-धान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी झा दिलेली आहे, अशा प्रकारची पोस्ट त्यांनी केलेली आहे. तर त्यामध्ये त्यांनी सध्या अकरा विभागांद्वारे राबविण्यात येत असलेल्या छत्तीस योजना, इतर राज्य शासनाच्या सरकारच्या योजना व खाजगी भागीदारीतून राबवण्यात येणाऱ्या योजना यांचे एकत्रीकरण करण्यात करणार आहे, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यानंतर या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर समित्या स्थापन केल्या जाणार आहेत. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातील प्रगतीची देखरेख एकशे सतरा काम कामगिरीविषयक मानांकनानुसार केली जाणार आहे. तर दोन पंतप्रधान धन-धान्य कृषी योजना दोन हजार पंचवीस सव्वीसपासून देशातील शंभर जिल्ह्यांमध्ये सहा वर्षे राबवली जाणार आहे. तर कमी उत्पादकता, कमी लागवडीची तीव्रता व कमी झिल प्रमाणातील कर्ज वितरण या दिन तीन मापदंडावर शंभर जिल्हे निश्चित करण्यात येणार आहेत. तर या योजनेतून साध्य होणारे उद्दिष्टे काय आहेत, तर त्यामध्ये कृषी उत्पादनेत वाढ होणार आहे. पीक फेरबदल व शाश्वत कृषी पद्धतीने स्वीकार स्वीकाराचे प्रमाण वाढेल. त्यानंतर पंचायत व ब्लॉक पातळीवर कापणी पश्चात पाट साठवणीची सोय वाढवले जाईल. त्यानंतर सिंचन सुविधा सुधारणा होईल. दीर्घ व अल्प मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे पोस्ट या ठिकाणी केलेली आहे. तर या ठिकाणी उद्दिष्टेही त्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. त्यांनी पोस्टर दोन कृषी मंत्री यांनी त्यांच्या एक्स हँडलवरती पोस्ट केलेले आहे. तर त्यामधील कृषी उत्पादनात वाढ होईल, पीक फेरबदल व शाश्वत कृषी पद्धतीने स्वीकारण्याचे प्रमाण वाढणे वाढेल, पंचायत व ब्लॉक पातळीवर कापणी पश्चात साठवणीची सोय वाढव वाढवणे, सिंचन सुविधा सुधारणा, दीर्घ व अल्प मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देणे, अशा प्रकारची या ठिकाणी त्यांनी पोस्ट केलेली आहे.
ही योजना देशातील शंभर जिल्ह्यात सहा वर्षे राबवली जाणार आहे. छत्तीस योजना, अकरा विभाग एकत्रित अंमलबजावणीचीही घोषणा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट देत राहील. तर धन्यवाद.